आजचं जेवण बनवायला मला 20 मिनिट लागलेत आणि संपायला फक्त 15 मिनिट. मग बघा तुम्ही किती छान झालं असेल. आणि हा भात बनवताना आपल्याला 3 गोष्टींची काळजी घ्यायची आहे. सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजे कुकरमध्ये पहिलं 1 चमचाभर तेल घालून घ्यायचे, जेणेकरून आपलं तूप करपणार नाही. डायरेक्टली जर तूप आपण कुकरमध्ये घातलं तर ते करपतं, म्हणून पहिलं तेल घालायचं आहे थोडंसं. त्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, हिंग, लाल तिखट, लसूण आणि कांदा ह्याची फोडणी देऊन घ्यायची आहे. ही फोडणी 1-2 मिनिटासाठी छान परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो माझ्याकडे कच्चा आहे म्हणून मी अर्धाच टोमॅटो वापरला आहे. तुमच्याकडे पिकलेला टोमॅटो असेल तर तुम्ही एक वापरू शकता. त्याचबरोबर यामध्ये लगेचच मीठ घालून घ्यायचे, जेणेकरून ते टोमॅटोसोबत सर्व मिक्स होऊन जाईल. यानंतर भाज्या तुमच्या आवडीनुसार घ्यायच्यात आणि शेंगदाणेसुद्धा. आमच्याकडे बिना शेंगदाण्याचा मसाले भात नाही आवडत म्हणून मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही फ्रेंच बीन्स आणि पनीर हे सुद्धा आरामात घालून घेऊ शकता. यानंतर या सर्व भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत, थोड्याशा 1-2 मिनिट परतवून घ्यायच्यात आणि त्यानंतर मग यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी सुरुवातीला पाव चमचा हिंग घातलेला आहे, 2 चमचे घरी बनवलेली धनेजिरे पूड आहे ती घालून घेतलेली आहे. त्याचबरोबर यामध्ये घालायचा आहे चिकन मसाला, अगदी अर्धा चमचा चिकन मसाला घालायचा आहे. यानंतर हळद घालून घ्यायची आहे. हळद झाली की मग यामध्ये तुम्ही गरम मसाला घालायचा आहे. घरी बनवलेला साधा कोणताही गरम मसाला तुम्ही यामध्ये तुमच्या चवीनुसार वापरून घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. ठीक आहे, हे सर्व छान मिक्स करून झालं की मग आता आपली असणार आहे दुसरी सर्वात महत्त्वाची टीप. आपण बनवतोय फोडणीचा भात आणि अजून आपली फोडणी चालू आहे. यामध्ये आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. मसाले घालून झाल्याच्या नंतरच कोथिंबीर घालायची आहे आणि 1-2 चमचे लिंबाचा रस घालून घ्यायचा आणि एका सेकंदाच्या आत लगेच झाकण ठेवायचे. त्याचा जो स्मोक तयार होईल ना, त्यामुळे आपल्या भाताला चव अप्रतिम अशी येते. तुम्ही हा असा भात एकदा नक्की ट्राय करा. ठीक आहे. आणि तिसरी सर्वात महत्त्वाची टीप, तांदूळ मिक्स करताना काय करायचं आहे. मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ वापरलेला आहे, जो बारीक असतो आणि त्याचा भात अतिशय सुगंधित आणि मस्त लागतो चवीला. तुम्ही जो कोणता तांदूळ वापरणार असाल तो तांदूळ घालून घेतल्यानंतर 1-2 मिनिट भरासाठी हा सर्व तांदूळ आणि मसाले, भाज्या सर्व काही आपल्याला परतवून घ्यायचे. 2-3 मिनिटासाठी हे परतवून घ्यायचे, पण मीडियम फ्लेम करून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर अजिबात याला परतवून घ्यायचं नाही. हे सगळं परतवून झालं की थोडीशी कोथिंबीर मला कमी वाटली म्हणून मी या ठिकाणी थोडी घालून घेतलेली आहे. आता मी शेवटी पुन्हा एकदा घालणार आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कमी करू शकता, काहीच हरकत नाही आहे. यानंतर मी एकूण 3 वाटी तांदूळ घेतलेला आहे, त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्यायचं आहे. मी 3 वाटी तांदळासाठी 3.5 वाटी पाणी घालून घेतलेलं आहे. तुमचा तांदूळ कोणता आहे यानुसार तुमचं पाण्याचं प्रमाण ठरतं.
कारण जर तुम्ही बासमती तांदूळ वापरलेला असेल तर 3 वाटी तांदळासाठी आपल्याला 4 वाटी पाणी लागणार आहे. पण मी या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ वापरलं आहे, ज्याला पाणी थोडंसं कमी लागतं, नाहीतर मग भात खूप जास्त चिकट होतो आणि मला जास्त चिकट भात नको होता, म्हणून मग मी 3.5 वाटीच पाणी घालून घेतलेलं आहे. एक शिट्टी झालेली आहे, तोपर्यंत मी गाजर, टोमॅटो आणि कांदा याची सर्व जी पूर्वतयारी आहे ती करून घेतलेली आहे कोशिंबिरीसाठी. आज आपण कोशिंबीर पण बनवतो. तुम्ही जर हे रात्रीच्या जेवणासाठी बनवत असाल तर ही कोशिंबीर न बनवता तुम्ही सॅलड बनवून घ्यायचे, जेणेकरून यामध्ये दही जर घातलं तर ते पित्तकारक ठरतं. रात्री दही खाऊ नये शक्यतो. आणि हे मी नाही सांगत आहे, हे आपल्याकडे असणारं आयुर्वेद सांगतं की रात्री दही खाऊ नये. ठीक आहे, म्हणून मग यामध्ये जर तुम्हाला हे रात्री खायचं असेल तर दही न घालता फक्त याचं प्लेन सॅलड बनवून घेऊ शकता, ज्यामध्ये तुम्ही काळं मीठ घालायचे किंवा चाट मसाला घालायचा आहे आणि मग आपलं सॅलड तयार आहे. recipe जर इथवर बघताय तर मला कमेंट करून सांगा की तुमच्याकडे मसाले भातामध्ये काय काय भाज्या वापरतात. आमच्याकडे भाज्या आहेत किंवा नाहीत यापेक्षा इम्पॉर्टंट म्हणजे शेंगदाणे पहिले हवेत. म्हणजे अगदी पुलाव जरी करायचा म्हटला तर त्यामध्ये शेंगदाणे is must. आमच्या ह्यांना बिना शेंगदाण्याचा भात अजिबात आवडत नाही. तुमच्याकडे कोणकोणत्या गोष्टी मस्ट आहेत मसाले भात बनवताना ते मला कमेंट करून सांगा. या ठिकाणी आता कोशिंबिरीची तयारी जवळपास होत आलेली आहे. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचे, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करायचे, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करायचे. आणि जर तुम्ही लगेच हा मसाले भात बनवणार नसाल तर डाउनलोड करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नंतर सर्च करावं लागणार नाही की आम्ही एक मसाले भाताची recipe बघितली होती आणि ती आता भेटत नाही आहे. त्यासाठी डाउनलोड करून ठेवायची, इझिली आपल्याला सापडून जाते, हो की नाही. कोशिंबिरीसाठी कांदा आणि टोमॅटो तर कापून झाला आहे. मी गाजर पहिलं ज्युलियन्समध्ये कट करून घेतलं, जेणेकरून ते कापायला थोडंसं सोपं जाईल. त्याचबरोबर काकडी कापताना तिचे पहिले उभे काप करून घ्यायचेत आणि त्यानंतर मग तिचे पुन्हा उभे काप करायचेत आणि मग तिचे बारीक चॉप करायचे, जेणेकरून काकडी एकदम पटकन विदिन अ मिनिट आपली कट करून होईल. आणि जो छोटा पार्ट राहील ना तो श्रावणीला खायला दिला होता. तुमच्याकडे बच्चू असेल तर त्यांना नक्की खायला द्या, त्यांना आवडतं असं खायला मध्ये मध्ये, हो की नाही. बरं, आता हे सर्व झालेलं आहे. यामध्ये मी कोथिंबीर वापरली. मसाले भात बनवत असतानाच मी थोडीशी कोथिंबीर बाकी ठेवली होती, जेणेकरून ती मी कोशिंबीरमध्ये घालून घेणार आहे. बरं, आता या ठिकाणी सर्व भाज्या एका बाउलमध्ये काढून घ्यायच्यात आणि त्यामध्ये दही घालून घेत आहे. दही या ठिकाणी माझं कमी झालं होतं म्हणून मी नंतर पुन्हा 1-2 चमचे दही वाढवलेलं आहे. दही घालून झालं की मग यामध्ये थोडीशी साखर घालून घ्यायची, ती माझी स्किप झाली आहे. त्याचबरोबर चाट मसाला आणि काळं मीठ घालून घेतलेलं आहे, जेणेकरून या कोशिंबिरीची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. तुम्ही नक्की कोशिंबीर केल्यानंतर त्यामध्ये साधं मीठ घालण्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही काळं मीठ घालून घ्यायचे आणि मग मला कोशिंबिरीची टेस्ट कशी झाली हे पण मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, आता कोशिंबीर तयार करेपर्यंत कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता कुकर थंड झालेला आहे. कुकरचं झाकण काढायचे आणि सुरुवातीला लगेचच 1-2 चमचे तूप आणि थोडीशी कोथिंबीर घालायची, जर तुम्हाला आवडत असेल कोथिंबीर तर, पण तूप मात्र आवर्जून घाला, त्यामुळे चव अतिशय सुंदर येते. तुम्ही बघू शकता आपण तांदूळ कुकरमध्येच पहिला 1-2 मिनिटासाठी छान परतवून घेतला होता, म्हणून भात आपला छान मोकळा सडसडीत झालेला आहे. म्हणजे बासमती तांदळा एवढा नाही, पण छान सडसडीत मोकळा झालेला आहे भात. ठीक आहे, सर्व भात तयार झालेला आहे आता आपला. आता हा भात सर्व करून घ्यायचा आहे विथ कोशिंबीर, हो की नाही. <laughs> बरं, recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशाच recipe साठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.